पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही योजना भारतातील छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी केंद्र सरकारने राबवली आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची आर्थिक मदत मिळते, जी 3 हप्त्यामध्ये वितरित केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019मध्ये या क्रांतिकारी योजनेची सुरुवात केली. त्यावेळी या योजनेचे उद्दिष्ट भारतातील शेतकरी समुदायाला आर्थिकरित्या सक्षम बनवणे हे होते. आजपर्यंत या योजनेअंतर्गत एकूण 19 हप्ते यशस्वीरित्या वितरित केले गेले आहेत आणि आता 20वा हप्ता वितरणाची तयारी सुरू आहे. या 6 वर्षाच्या कालावधीत ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणली आहे. प्रत्येक हप्त्यामध्ये 2000 रुपयाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केली जाते, ज्यामुळे त्यांना तत्काल आर्थिक मदत मिळते. या योजनेचे सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे DBT प्रणालीचा वापर. या तंत्रज्ञानाद्वारे सरकार थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करते. यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळला जातो आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळते. तसेच या प्रणालीमुळे पारदर्शकता राखली जाते आणि प्रत्येक रुपयाचा योग्य वापर सुनिश्चित होतो. सध्या या योजनेचा लाभ संपूर्ण भारतातील 9.3 कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना मिळत आहे. हा आकडा या योजनेच्या व्यापकतेचा आणि त्यांच्या यशाचा पुरावा आहे. या योजनेत फक्त छोटे आणि सीमांत शेतकरी समाविष्ट आहेत, ज्यांच्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे. या योजनेच्या मागील हप्त्याचा आढावा घेतल्यास बघा, 18वा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये वितरित झाला. त्यानंतर 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये वितरित झाला. त्यानंतर 20वा हप्ता जून 2025मध्ये अपेक्षित आहे. सरकारच्या सध्याच्या धोरणानुसार 20वा हप्ता जून 2025च्या शेवटी वितरित होण्याची शक्यता आहे. तथापि अधिकृत तारीख सरकारकडूनच जाहीर केली जाईल. साधारणपणे हप्ता वितरणानंतर 10 दिवसाच्या आत अधिकृत वेबसाईटवर pmkisan.government.in वर संबंधित माहिती उपलब्ध केली जाते. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना कृषी आवश्यकतासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे. यामध्ये दर्जेदार बियाणांची खरेदी, आधुनिक कृषी उपकरणाचा वापर, खताची आणि कीटकनाशकांची उपलब्धता, सिंचन व्यवस्थेतील सुधारणा.
छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे हे या योजनेचे प्राथमिक लक्ष आहे. या रकमेमुळे शेतकरी कुटुंबांना तत्काळ आर्थिक मदत मिळते, कृषी गुंतवणुकीसाठी भांडवल मिळते, आपत्कालीन परिस्थितीत आधार मिळतो, शेतकऱ्यांची खरेदी शक्ती वाढते, स्थानिक बाजारपेठेला चालना मिळते, ग्रामीण भागातील आर्थिक क्रियाकलाप वाढतात, रोजगारांच्या संधी निर्माण होतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही अटी पूर्ण कराव्या लागतात, जसे की हा शेतकरी भारतीय नागरिकत्व असणे, 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असणे, सक्रिय बँक खाते असणे, आधार कार्डाचे योग्य लिंकेज करणे. पात्र शेतकरी pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करू शकतात. तसेच स्थानिक सामान्य सेवा केंद्रामार्फतही नोंदणी करता येते. या योजनेत आर्थिक तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो, जसे की डिजिटल प्लॅटफॉर्म, मोबाईल ॲप्लिकेशन आणि ऑनलाईन डेटाबेसच्या मदतीने संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि कार्यक्षम बनवली गेली आहे. सरकार या योजनेत सतत सुधारणा करत राहते. डिजिटलायझेशन वाढवणे, प्रक्रिया सुलभ करणे आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ पोहोचवणे हे भविष्यातील मुख्य उद्दिष्ट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना भारतीय कृषी क्षेत्रातील एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. 20वा हप्ता लवकरच मिळण्याची अपेक्षा शेतकऱ्यांमध्ये आशा आणि उत्साह निर्माण करत आहे. ही योजना केवळ आर्थिक सहाय्य देत नाही, तर भारतीय शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. जसे 20वा हप्ता बँकमध्ये यायला सुरुवात होईल, तसं मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकण्यात येईल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.